नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
या वसुंधरा पायी दिंडीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे युवांचा या दिंडीत उत्साहपूर्वक सहभाग. परमपूज्य जगद्गुरू श्रींकडून तसेच पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्याकडून युवांना लाभलेले अमूल्य मार्गदर्शन, अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार यांची उत्तम सांगड घालून यशस्वी जीवन कशा पद्धतीने जगता येईल याबद्दल युवांना ज्ञान लाभले आहे. सनातन संस्कृतीचे जतन तसेच वसुंधरेचेही जतन करण्याची प्रबळ इच्छा त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आपण पाहतो आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.